काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. Navratri 9 दिनी उत्सव तव साजरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. Navratri 9 दिनी उत्सव तव साजरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. उदो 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 अंबेचा उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आली ललिता गौरी जागरासी आजिया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आया. आली ललिता गौरी जागरासी आजिया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आया. सप्तशृंगी अंबेचा उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. माहूर गडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका. माहूर गडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाळी शोभे मळवट ही दाग दागिणी यती. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाळी शोभे मळवट ही दाग दागिणी यती. उदो उदो अंबेचा उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला.
काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग. painjanachanadaala गोड काणी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊणी, वैभवाचे साज सारे गळा घालुणी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. painjanachanadaala गोड काणी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. painjanachanadaala गोड काणी ग, painjanachanadaala गोड काणी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप हिचे ग लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्याली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. painjanachanadaala गोड कानी ग, painjanachanadaala गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ते पार्वती माय ग, जोगवावाडी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ते तुळजा माय ग, जोगवावाडी ते तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
8 दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाडी ते रुक्मिणी माय ग, जोगवा वाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाडी ते अनुसया माय ग, जोगवा वाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवा वाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाडी ते अंजनी माय ग, जोगवा वाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवा वाडी ते म्हाळसा माय ग, जोगवा वाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.